हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये एकदम खुसखुशीत असा पातळ पोह्यांचा चिवडा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला स्टार्ट करूयात. तर पातळ पोह्यांचा चिवडा तयार करण्यासाठी आपण पोहे अगोदर भाजणार वगैरे नाही, रेसिपीला स्टार्ट करूयात. तर मोठा एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्यांना तेलावरती खरपूस होईपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे आहेत. त्यावरील साल तडकेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही ते शेंगदाणे कमी किंवा जास्त तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी भरपूर शेंगदाणे घेतलेले आहेत कारण मुलांना खूप आवडतात त्यामुळे. तर पाहू शकता शेंगदाणे छान असे तडतडायला लागलेले आहेत. यावरील साल तडकेपर्यंत मी हे छान असं फ्राय करून घेणार आहे. छान फ्राय झालेले आहेत. आता एका भांड्यामध्ये मी काढून घेते. तर सर्व शेंगदाणे मी अशाच पद्धतीने काढून घेतलेले आहेत एका वेगळ्या भांड्यामध्ये. यासोबतच मी इथे सुक्या नारळाचे काप करून घेतलेले आहेत पातळ असे, त्यांनासुद्धा छान असं फ्राय करून घ्यायचे आहेत तेलावरतीच. हे नारळाचे काप पटकन फ्राय होतात त्यामुळे पटकन काढावं, नाहीतर जास्त डार्क कलर आलं की त्यांना थोडं कडवटपणा येऊ शकतो. तर पाहू शकता छान असा गोल्डन कलर येत आहे. तर आता मी हे सर्व नारळाचे काप काढून घेते. सर्व फ्राय केलेले जिन्नस मी एकाच भांड्यामध्ये काढून घेणार आहे. मस्त असा कलर आलेला आहे. आता यासोबतच मी इथे अर्धी वाटी फुटाणे घेतलेले आहेत. तुम्ही याऐवजी एक वाटी दालिया घेतली तरीही चालेल. यालासुद्धा छान एक ते दोन मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये छान असा क्रंचीपणा येतो. तर हे सुद्धा छान फ्राय झाले, यांना काढून घ्यायचं आहे. आता इथे भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्याला छान असं धुवून घेतलं आणि सुकवून घेतलेलं होतं, तो सुद्धा इथे फ्राय करून घ्यायचा आहे तेलावरती. खूप छान असा हिरवागार कढीपत्ता आहे. कढीपत्ता खूप छान वाटतो चिवड्यामध्ये, भरपूर टाकावं. हा सुद्धा छान असा फ्राय झाला. यामध्ये आवाज येणं बंद झालं की समजायचं की छान फ्राय झालेला आहे. तर याला सुद्धा काढून घ्यायचं आहे त्याच भांड्यामध्ये. चिवडा बनवायसाठी थोडं मोठं भांडं घेतलं तरीही चालेल, म्हणजे ढवळायला वगैरे जे आहे ते सोपी प्रोसेस होते त्यामुळे.
सर्व जिन्नस फ्राय करून झालेली आहेत. तुम्ही इथे अर्धा वाटी काजू घेऊ शकता किंवा बेदाणेही घेऊ शकता. आता मी इथे अर्धा वाटी धने घेतलेले होते, त्यांना छान असं क्रश करून घेतलं खलबत्त्यामध्ये. याचा सेंट खूप छान येतो चिवड्यामध्ये. तर यांना मीडियम फ्लेमवरती छान असं परतून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी पाच मोठ्या आकाराचे कांदे पातळ आणि उभे कट करून उन्हामध्ये सुकवायला ठेवलेलं होतं एक तासांसाठी. तर अशा पद्धतीने कांदे कट करून ठेवलेले होते, छान सुकले. आता यांना तेलावरती घालून छान असं गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांद्यामुळे चिवड्याला खूप छान अशी टेस्ट येत असते. छान असं परतून घ्यायचं गोल्डन कलर येईपर्यंत. कितीही पावसाळा सुद्धा या पद्धतीचा जर चिवडा तुम्ही तयार केले तर खुसखुशीतच होणार, अजिबात नरम पडणार नाही. तर पाहू शकता कांदे छान परतायला लागलेले आहेत. तर इथे मी खलबत्त्यामध्ये एक चमचा जिरा आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या छान असं क्रश करून घेतलेलं होतं. यालासुद्धा इथे घालायचं आणि कांद्यासोबतच परतून घ्यायचं आहे. लसणामुळे सुद्धा खूप छान फ्लेवर येतो चिवड्याला. सोबतच इथे उभ्या कट करून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आहेत, म्हणजे कांद्यासोबत छान परतल्या जातील. यांनासुद्धा उन्हामध्ये सुकवत ठेवलेलं होतं. तीनही जिन्नस छान असं गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं, अजिबात कच्चं राहू द्यायचं नाही आपल्याला इथे, नाहीतर मिरचीमुळे चिवडा नरम पडू शकतो. त्यामुळे मिरचीसुद्धा छान असं कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायची आहे तेलावरती. खूप छान असा कलर चेंज व्हायला लागलेला आहे टाकलेल्या जिन्नसांचा. सतत ढवळत राहायचं आणि छान असं कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे घातलेले जिन्नस म्हणजे कांदा आणि मिरची खूप छान पद्धतीने शिजल्या गेलेली आहे. तर यामध्ये सुके मसाले ॲड करायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घेतलेला आहे. कलरसाठी मी इथे एक चमचा भरून लाल तिखट वापरते, यामुळे चिवड्याला खूप छान असा कलर येतो. चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे मी इथे. हा नाही घातला तरीही चालेल. आणि हे घातलेले सुके मसाले छान असं एक मिनिटांसाठी तेलावरती परतून घ्यायचं. अजिबात जास्त शिजवू नका, नाहीतर तेलामध्ये जळायला लागतील. आता आपण जी फ्राय केलेली जिन्नस होते म्हणजे शेंगदाणे, कढीपत्ता, खोबरा ते यामध्ये घालायचं. म्हणजे फ्राय केलेल्या जिन्नसांना सुद्धा मसाला लागेल आणि त्यांना सुद्धा छान अशी चव येईल. सर्व मसाले एक मिनिटांसाठी मसाल्यामध्ये शिजू द्यायचे आहेत छान असे. आणि आता यामध्ये स्वच्छ करून घेतलेले, चाळून घेतलेले पातळ पोहे घालायचे आहेत. सर्व पातळ पोहे घालून छान असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मी इथे जवळपास अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. जसं जसं एकजीव करू तसं तसं चिवड्याला छान असा कलर यायला लागेल, एकदाच कलर येत नाही.
तळापासून छान असं मिक्स करत आणायचं आपल्याला, म्हणजे मसाला सर्व पोह्यांना एकसारखा असं लागला जाईल आणि चिवड्याला खूप छान असा रंग येईल. तर पाहू शकता चिवड्याला खूप छान असा कलर यायला लागलेला आहे, छान असा कलर आलं. आता असं कलर आल्यानंतर आपल्याला जवळपास इथे पाच ते सात मिनिट असंच मीडियम आचेवर मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे चिवडा छान पोहे छान गरम होतील आणि छान याला खुसखुशीतपणा येईल. आपण पोहे इथे अजिबात भाजलेले नव्हते, त्यामुळे चिवडा छान असा व्यवस्थित पोहे गरम होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. पाहू शकता खूप छान असं कलर आलेला आहे चिवड्याला आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. अशा पद्धतीने हाताने पोहे तोडले तर एकदम चुरा होत असतो. इथपर्यंत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जवळपास पाच ते सात मिनिटे लागतात. तर सर्व चिवडा अशा पद्धतीने तयार झालेला आहे. पाहू शकता खूप छान असा खुसखुशीत चिवडा तयार झालेला आहे, तेही झटपट. कितीही पावसाळा असू द्या अजिबात चिवडा नरम पडणार नाही, महिनाभर टिकेल हवाबंद डब्यामध्ये. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. खूप खूप धन्यवाद.